निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर यांचा सर्जा आलेला आहे बघा आणि सुंदर पण दाखल झालाय मैदानामध्ये. काय म्हणताय, आज दोन्ही घरचा साज आणलाय पारीच्या मैदानामध्ये?
घरचा साज अं, आणलाय दोन्ही बैल आहेत.
बर.
अं, दोन्ही बैल मात्र वेगवेगळ्या पायऱ्यात पाळणार आहेत.
घरचा साज त्या दिवशी पळवला, आज वेगळा वेगळा पायरा का मोठ्या मैदान?
पळवायचा आहे पुढं पुढं पुढच्या मैदानात दिसेल.
बर बर बर. आ- आज कसं काय नियोजन सुंदरचं सर्जाचं?
थोडस थांबून थांबून मारतोय गाडी. सुंदरचं शाहीर बरं आहे आणि सर्जाचं वाटेगावच्या सर्जा बरं आहे.
बर बर. असं काय आलं की नवीन खरेदी केली?
हो, दोन खरेदी आहेत.
अं, बर.
पहिली नानांनी केली होती दणका आणि आता नवीन आणलेला आहे. अं, चांगला आहे तो पण खोंड, गब्बर नाव आहे त्याचं.
अं, गब्बर नाव. गब्बर म्हणजे एकदम अं, दणदणीत नाव ठेवलं.
चांगला आहे, सहा सात महिन्याचा आहे.
बर.
पुढच्या सीझनला आपल्याला आदत पाहिजे म्हणून आपण आता अगोदरच पूर्वतयारी करतोय. दोन तीन खोंड आहेत, मथुर आहे, गब्बर आहे, दणका आहे.
आणि स- आणि सर विठ्ठल नाण्यात दणका घेतलेला ते खोंड आहे ते एवढं म्हणजे करंट एवढा आहे त्याच्या व्हिडिओ मध्ये बघितलं मी.
हा, ते पण पुढच्या सीझनला ती नक्कीच नक्कीच तिन्ही खोंड पुढल्या सीझनला आदतमध्ये धुमाकूळ घालतील नक्कीच.
अं, बर.
चांगल्या पद्धतीचे खोंड आहेत, बघू कसे पळत आहेत काय.
आणि तुम्ही म्हणालेलं की अं, मागच्या मुलाखतीत की आदत एक पाहिजे एखादं, म्हणजे दुसरा आहे आपल्याकडे आता सुंदर दुसरा झाला.
आदत हा आज दुसरा आहे, आदत दुसऱ्याची मैदान होत आहेत एकत्र, दुसरा चालतोय, मात्र आदत तर पाहिजेच, कारण पुढे भविष्यात जर वाटचाल करायची असेल तरी कुठं ना कुठं तर वारसदार माग तयार करावे लागतात आणि त्याच्यासाठी ही चाललेली प्रक्रिया आहे.
बर. कुठून घेतला गब्बरला वगैरे कसं काय काय?
गब्बर आपला वडले गावातून आमचे मित्र बंटी लाळगे त्यांच्याकडून घेतला.
बर. किती रुपयाला आता नंदीचं ब- किंमत विचारू नाही.
किंमत नाही करत, पण नंदी चांगला आहे, नक्कीच तुम्हाला भविष्यात नाव करताना दिसेल.
बर बर. कोणत्या मैदानात अं, बघितलेलं त्याला आधी कसं?
नाही नाही नाही, मग आ- अजून झोपलाच नाही, झोपलाच नाही.
झोपलाच नाही का?
दोन्ही नंदी अजून आपले झोपले नाही. दणका सुद्धा नाही, येसन घातलं नाही दणका आणि नाही नाही येसन पण नाही.
यसन पण घातलेलं नाही. बर बर. मग असं डायरेक्ट विश्वास कसा म्हणजे का नानांची पारख म्हणजे
हो का बघा, लोक आम्हाला टीका करतात की तुम्ही डायरेक्ट पळणारे बैल विकत घेताय, सरजा पण पळणारा घेतला, सुंदर पण पळणारा घेतला. मात्र आता आम्हाला आमच्या घरच्या दावणीची बैल तयार करून लोकांना दाखवायचे आहेत की आम्ही पण बैल तयार करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने पुन्हा नंबरात पळवू शकतो. त्याच्यासाठी खरेदी करतोय. दोन तीन खरेदी केल्यात आता, तीन आहेत, मथुर आहे, गब्बर आहे आणि दणका. बघू भविष्यात अं, दिवाळीत
म्हणजे खास करून त्यासाठी घेतलाय तुम्ही की पहिल्यापासून तुम्हाला घडवायचे शंभर टक्के.
बोला दादा. हा, घडवायचे आम्हाला पण घडवायचे, कारण आम्ही जी बैल घेतली ती पळणारीच घेतली दोन्ही बैल आणि दोन्ही पळतायत.
काय नाही जरा आली पारा. नाही कशाला लगेच.
सुंदरचं एवढं नाव नव्हतं, एकच मैदान राहिला होता, पण त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांना आमच्या दावणीची लाज राखली.
नाही
सरजा तर सगळ्यांना माहिती आहे, गौतमबाईंकडे काय पळत होता आणि अजून सुद्धा त्याच वेगानं तुफान पळतोय.
गेलतो जरा काम होतं, पोळीचं पडलं नियोजन.
अं, आज असं काय आलं की मथुर अं, राजासोबत पाहणार आहे
मग तर आता बसून जा.
हा, घरणी आपल्यासोबतच पाळणार होता, मात्र आपण
घरणिकीच्या? बर
होय होय.
शाहीर आनंदा पैलवानांना शब्द दिला होता, त्याच्यामुळे सुंदर आणि मथुरचीच गाडी पाळणार होती.
बर
मग त्याच्यानंतर ठरवलं की बाबा राजा बरोबर पळा, कारण ती पण आपली घरचीच गाडी एक प्रकारे, कारण मुंबईत ही तिन्ही बैल एकाच व्यक्तीच्या नावावर पळतात.
नाही, तयार नाही गेलो, तयार कशाला. मी करतो परत फोन, नंतर करतो.
बर बर बर. म्हणजे तुमचं ते करार झालं राहुल भाईंचं मुंबई.
करार झाला तर ती पण आपल्या मथुर पण घरचाच बैल आहे असल्यासारखा आहे.
बर. आज असं काय आलं राहुल भाई पण येणार आहेत का मैदानावर?
अजून फिक्स नाही आहे भैयांचं येणं, कारण थोडंसं इलेक्शन तिकडं चालू आहे त्या भागात, थोडंसं त्यांच्याकडे ती कामं असल्यामुळं त्यातून जर वेळ मिळाला तर येतील, पण पण अजून फिक्स नाही आहे, त्याबद्दल आपण अजून सांगू शकत नाही.
बर बर. बेल झाल्यानंतर काय कॉन्टॅक्ट वगैरे झाला का?
झालं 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 बोलणं झालं.
म्हणजे अ, खुश झाले असतील बा- बाई एकदम.
नक्कीच नक्कीच चांगल्या पद्धतीनं काल तर बऱ्याच वेळा अर्धा पाऊण तास चर्चा चालू होती, नक्कीच चांगल्या पद्धतीनं बोलणे झाले.
बर.
मला तर म्हटलं जमलं तर येईल, अजून फिक्स नाही आहे, बघू रात्री पण काय परत फोन झाला नाही.
आणि मेन म्हणजे मथुर बरेच दिवस आजारी होता जरा आणि त्यानंतर गुलाल घेतला डायरेक्ट.
नक्कीच नक्कीच मग तर थोडासा नक्कीच थोडासा आजारी होता, विकनेस आला होता त्याला, आणि विकनेस आल्यामुळं तो थोडा मैदानापासून दूर होता.
त्या त्यावर काय संभाषण झालं कसं? पण राहुल बाईंचा आणि काय संवाद झाला तुमचा, म्हणजे झाल्या जिंकल्यानंतर शरीर जिंक
मात्र नक्कीच नक्कीच, कारण मथुरवर त्यांचा जीव आहे आणि ज्या दिवशी मथुर गुलालात राहिला त्याच दिवशी राहुलभाईंना पण बेल मिळाली, म्हणजे एका प्रकारे महादेवाच्या नंदीचा आशीर्वादच आहे त्यांच्यावर आणि नक्कीच तो त्यांच्यासाठी एक सुखद अनुभव होता. आणि नक्कीच मथुर अजून मुंबईत पळायला जाणार आहे, बहुतेक एकोणतीस तारखेनंतर मुंबईत दिसेल मथुर तुम्हाला.
अं, तुम्ही म्हटलं आशीर्वाद असतोय, नंदीचा आशीर्वाद असतोय. अं, तुम्हाला पण पर्सनली जाणवतं की की आता तुम्ही बघताय आता सर्जाला भेटायला नाही म्हटलं तर तुम्ही जातच असाल एक दोन दिवसानंतर,
नाही नाही नक्कीच नक्कीच, कारण ज्या पद्धतीने आपण नंदीचे हो हो जातोच आपण, कारण ते आपल्या घरचेच बैल घर घरातल्यासारखे.
असं स्ट्रेस रिलीफ वगैरे होतो का असं म्हणजे खास करून?
नक्कीच नक्की, ज्यावेळी तुम्ही मैदानात येता ना त्यावेळी तुमच्या मागे किती अडी अडचणी असू द्या, दुःख असू द्या, ते काहीच आठवत नाही तुम्हाला, तुम्ही फक्त मैदानात लक्ष केंद्रित करता.
बर.
त्याच्यामुळे ताणतणाव घालवण्याचं एक चांगलं ठिकाण म्हटलं तरी चालेल मैदान आहे, कारण मैदानात आपण सगळं देहभान विसरून अड्डा पाहत असतो.
अं, सर त्या दिवशी तुमचा मैदानातला व्हिडिओ खूप व्हायरल झाला, अं, मोहिल शेठ आणि तुम्ही म्हणजे अं, एकदम अं, म- चांगला झालेला व्हिडिओ तो.
आलाय मोहिल अजून, मोहिल मोहिल मित्रच आहे माझा आणि आहेच, आणि एक चांगल्या मैत्रीचं नातं आम्ही जपत असतो.
हां.
मैदानात आल्यानंतर मैदानात मैत्री नाही, मात्र मैदानाच्या बाहेर आम्ही चांगले मित्र, व्यक्तीशी आमचा कोणाशी विरोध नाही, व्यक्ती म्हणून आम्ही एक चांगल्या पद्धतीचं जीवन जगत असतो आणि इथून पुढे पण जगत राहू, कारण व्यक्तिगत आमचा वाद काय होण्याचा संबंधच नाही. तो माझा मित्र आहे, मी त्याचा मित्र आहे.
अं, सगळ्याची इच्छा आणि अं, कधी पूर्ण करणार तुम्ही Bakasur सर्जा कधी पळवणार?
आता Bakasur आणि सर्जाची इच्छा बघू कधी पूर्ण होईल, पण मला वाटत नाही ते लवकर होईल सध्या. बघू Bakasur सर्जा आज माझा विचार आहे नंद्याच्या विरोधात गाडी झुपायची नाही, कारण त्याच्यासोबत एक आदत खोंड आहे म्हणून झुपायची नाही, पण अजून बघू काय होतंय.
बर, म्हणजे खूप अं, बकासूरचा पण विचार तुम्ही करताय म्हणावं लागेल.
नाही नाही तो आदत कोण घेऊन पळतोय आज, त्याचा सुद्धा मान राखला पाहिजे, पण तसं काय नाही, अजून खेळात खेळ आहे. आल्याला सांगितलंय आज एक जणांना की गाडी झुपून दाखवा आज सुद्धा, बघू चॅलेंज स्वीकारू, बघू काय होतंय, अजून थोड्या वेळानं कळेल.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आणि नक्कीच ही गाडी आज गुलालात राहील.
धन्यवाद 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 धन्यवाद.